लाईटिंगची रोषणाई, ताऱ्यांनी सजलेली रात्र. दीपिकाचा विवाह संपन्न झाला. ती नव्या स्वप्नांनी तिच्या सासरी आली होती. साडीमध्ये नटलेली, गोड हसणारी दीपिका सासरच्या प्रत्येक व्यक्तीची मनं जिंकण्याचा प्रयत्न करत होती. पण तिच्या गोड स्वभावाला तिच्या सासू आणि नणंदांनी दुय्यम मानले. त्यांनी आधीपासून तिच्याबद्दल काही अपेक्षा ठरवून ठेवलेल्या होत्या, प्रामुख्याने पैशांच्या स्वरूपात. सासू मीनाबाई आणि नणंद प्रीती या दोघींचे दीपिकावर सुरुवातीपासूनच कडवे वागणे होते. विवाहाच्या दुसऱ्या दिवशीच त्यांनी अप्रत्यक्षपणे हुंड्याची चर्चा सुरू केली. मीनाताई म्हणाल्या, तुझ्या आईवडिलांनी लग्न चांगलं केलं, पण सोन्याचं वजन फार कमी होतं. आमच्या नातेवाईकात हसू होईल असं वाटतंय. दीपिकाला या बोलण्याचा अर्थ कळला, पण ती शांत राहिली. तिला वाटलं वेळ गेल्यास परिस्थिती बदलेल. मात्र दिवसेंदिवस त्यांच्या बोलण्यातून तिच्यावर दबाव टाकण्याचे प्रयत्न सुरूच राहिले. प्रीती तिच्यावर नेहमी तुच्छ टिप्पणी करायची. तुझं माहेर जरा खूपच साधं होतं. मोठं नाव नाही की दारात गाड्यांची रांग नाही. आमचं बघ, प्रतिष्ठा किती मोठी आहे. दीपिकाच्या पतीने म्हणजेच रोहितने सुरुवातीला ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या नाही. तो तिला नेहमी समजावत असे, आई आणि प्रीती असं बोलतात, पण ते काही मनावर घेऊ नकोस, आपण आनंदाने राहू. पण दीपिकाला त्याच्या ह्या वागण्याने काहीसा त्रास व्हायला लागला. तिला वाटायचं रोहितने तिची बाजू घ्यावी, पण रोहित तसे काहीच करत नव्हता. मीनाताई घरातील प्रत्येक कामात दीपिकाची परीक्षा घेत होत्या. ती योग्य ती गोष्ट करत असूनही त्या तिला अपमानास्पद शब्द वापरून ऐकवत असत. एके दिवशी प्रीतीने तिच्या माहेरच्या मित्रमैत्रिणींच्या समोर दीपिकाचा अपमान केला. ही आमची नवीन सून आहे, पण कामात अजून अगदी नवीनच आहे. आम्ही तर हुंड्याच्या गोष्टीत फसवले गेलो. दीपिकाच्या मनात असंख्य विचार सुरू झाले. तिने आपल्या आईवडिलांसाठी खूप काही सहन केलं होतं, पण आता ती थकली होती. तिला वाटलं हुंड्याचा विषय संपला असेल, पण तो दिवसेंदिवस तिच्या आयुष्याला जखमा देत राहिला. तिने ही गोष्ट तिच्या आईवडिलांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिने जेव्हा फोन केला तेव्हा तिच्या आईने तिचं बोलणं शांतपणे ऐकलं आणि म्हणाली, बाळा, सासरच्या लोकांनी काही बोललं तरी सहन कर. तुझ्या नात्याला काही होऊ देऊ नको. हे आपल्या सगळ्यांच्या भल्याचं आहे. आईच्या ह्या बोलण्याने दीपिका अजूनच दुःखी झाली. तिच्या आईवडिलांना ह्या गोष्टीची कल्पना होती की हुंड्याच्या नावाखाली पैशांची मागणी सुरू होईल, पण त्यांनी समाजाच्या भीतीपायी गप्प राहण्याचा निर्णय घेतला होता. दीपिकाला वाटलं होतं की कदाचित रोहित तिची बाजू घेईन, पण तो आपल्या आईवडिलांवरच विसंबून राहिला. आईने जे बोललं ते खोटं नाही दीपिका. त्यांनी तुझ्या माहेरकडून काही अपेक्षा केल्या तर चुकीचं काय आहे? आमच्या समाजात हे सगळं चालतं, तो म्हणाला. दीपिकाला धक्का बसला. तिने शांतपणे विचारलं.
रोहित, लग्न म्हणजे दोन व्यक्तींचं नातं नाही का? मग पैशांचा विषय का येतो? मी तुमच्या घराची जबाबदारी निभावण्यासाठी आले आहे. पण जर प्रेमाऐवजी फक्त अपेक्षाच असतील तर हे नातं कसं टिकेल? रोहित मात्र तिच्या प्रश्नाला उत्तर न देता निघून गेला. दररोजची तिची परिस्थिती अधिक कठीण होत गेली. सासू आणि नणंद तिला घरातलं काम उरकवायला भाग पाडायच्या आणि चुकांवर ओरडायच्या. तुझ्या आईने तुला काहीही शिकवलं नाही का? तुझ्यासारख्या मुलीला आम्ही घरात का घेतलं हेच कळत नाही, हे तिची सासू म्हणाली. प्रीती तर अधिक उर्मट होती. ती दीपिकाला अपमानित करण्यासाठी बाहेरच्या लोकांमध्ये मुद्दाम टोमणे मारायची. आमच्या घरात मुलगा शिकलेला आहे म्हणूनच लग्न झालं, नाहीतर आमच्या घरात सून आणायचं काही कारणच नव्हतं. तरीही दीपिका तुटली नाही. तिने ठरवलं, या अन्यायाला तोंड देण्यासाठी ती आपली ताकद एकजीव करेल. तिने आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांशी जवळीक वाढवायला सुरुवात केली. मीनाताईंचा मोठा भाऊ जो अधूनमधून घरी यायचा, त्याच्याशी तिने संवाद साधला. तिला मीनाताईच्या वागण्याबद्दल सांगितलं, पण त्यानेही तिला सांगितलं, हे बघ, सगळं सहन कर, बघ काही दिवसांनी सगळं ठीक होईल. या सगळ्या गोष्टींनी दीपिकाला जाणवलं की तिला स्वतःसाठी उभं राहावं लागेल. ती सगळं सहन करूनही कुटुंब एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला हेही कळत होतं की सासू आणि नणंद यांना योग्य धडा शिकवल्याशिवाय त्या सुधारणार नाही. ठरवलं होतं की आता ती या अन्यायाला निशब्दपणे सहन करणार नाही. ती शांत, संयमी आणि हुशारीने परिस्थिती हाताळायचं ठरवत होती. पण या लढाईसाठी तिला काही गोष्टींची तयारी करायची होती. स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवणं, सासरच्या लोकांना योग्य मार्गावर आणणं आणि तिच्या स्वाभिमानासाठी उभं राहणं. दीपिकाने सासू आणि नंदेच्या प्रत्येक वागणुकीचं निरीक्षण सुरू केलं. त्या कधी, कुठे आणि कसं वागतात यावर तिने बारकाईने लक्ष ठेवायला सुरुवात केली. सकाळची वेळ होती. सासू स्वयंपाकघरात तिला नेहमीप्रमाणे खडसावत होती. ही पोळी कशी करतेस तू? हे तुला अजूनही कळत नाहीये का? माझ्या मुलासाठी तरी काहीतरी चांगलं बनवायला शिक. दीपिकाने शांतपणे त्यांच्या बोलण्याचा एकही शब्द न चुकवता लक्षात ठेवला. दुसऱ्या दिवशी प्रीतीने तिच्या माहेरच्या मैत्रिणींसोबत बोलत असताना दीपिकाला मुद्दाम टोमणा मारला. लग्नात आम्ही खूप खर्च केला, पण आम्हाला काहीच मिळालं नाही. आमचं नशीब खराब आहे. दीपिका बाहेरून शांत होती, पण आतून ती ठाम होती. या सगळ्यांचं तिला उत्तर द्यायचं होतं. या संघर्षासाठी स्वतःला मजबूत बनवणं हे पहिलं पाऊल होतं. दीपिकाने तिच्या शाळेत शिकलेल्या काही गोष्टी आठवल्या. विचारपूर्वक निर्णय घेतला. शांत राहणं आणि स्वतःचा आत्मविश्वास टिकवून ठेवणं. तिने ठरवलं, ती कोणत्याही गोष्टींवर तडकाफडकी प्रतिक्रिया देणार नाही. प्रत्येक वेळी शांत राहून योग्य वेळेची वाट पाहणार. तिने तिच्या शेजारच्या एका मैत्रिणीकडे तिचं मन मोकळं केलं. सुनीता नावाची तिची मैत्रीण तिला म्हणाली, तू हुशार आहेस दीपिका. तुला सासरच्या लोकांना चांगला धडा शिकवायचा आहे, पण ते हुशारीने केलं पाहिजे. त्यांना त्यांच्या चुकीचं भान यायला हवं. सुनीताच्या ह्या बोलण्याने दीपिकाला प्रोत्साहन मिळालं. तिने ठरवलं, सासू आणि नणंद यांनी तिच्यावर केलेल्या अपमानास्पद वागणुकीचे पुरावे गोळा करायचे. तिच्याकडे फोन होता आणि तिने त्यांच्या काही बोलण्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग ठेवायला सुरुवात केली. एके दिवशी मीनाताई रोहितसमोर म्हणाल्या, तुझ्या बायकोला सांग तिच्या माहेरकडचं काहीतरी आणायला. आम्ही काही गरीब नाही, पण इतरांना दाखवायला आपल्याकडे असं काहीतरी पाहिजे ना. दीपिकाने ह्या बोलण्याचं रेकॉर्डिंग केलं. त्याप्रमाणे प्रीती एका नातेवाईकांसमोर तिचा अपमान करत होती. आम्ही आमच्या घरात मोठ्या अपेक्षेने सून आणली, पण आता वाटतंय की तिला माहेरातच ठेवायला हवं होतं. दीपिकाने यालाही पुरावा म्हणून रेकॉर्डिंग केलं. तिने कुटुंबातील इतर सदस्यांना हळूहळू विश्वासात घेणं सुरू केलं. घरातील आजोबा आणि मीनाताईंची धाकटी नणंद हे तिला कधीकधी समजून घ्यायचे. तिने त्यांच्यासमोर तिचं दुःख सांगितलं, पण कोणावर आरोप न करता. मी फक्त माझं कर्तव्य निभावत आहे, पण मला कधीकधी वाटतं की माझ्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष केलं जातं, ती म्हणाली. त्यांनी तिचं मनापासून ऐकलं, पण त्याही ठिकाणी तिला थेट पाठिंबा मिळाला नाही. मात्र त्यांनी तिला धीर दिला, बाळा, वेळ जाईल तेव्हा सगळं ठीक होईल, तुझा संयम ठेव. रोहितशी संवाद साधणं हे दीपिकासाठी खूप महत्त्वाचं होतं. त्याने तिचं म्हणणं ऐकावं आणि तिच्या बाजूने उभं राहावं यासाठी ती प्रयत्नशील होती. एका रात्री जेवणानंतर तिने रोहितशी मनमोकळं बोलण्याचा विचार केला. रोहित, मला असं वाटतं की तुझ्या घरचं वातावरण ताणतणावाचं आहे. आई आणि प्रीती माझ्यावर खूप दबाव आणत आहेत. त्यांना वाटतं की माझं माहेर त्यांच्यासाठी पुरेसे केलं नाही, पण हे चुकीचं आहे. मी तुझ्यासोबत हे नातं निभावण्यासाठी आले आहे, पैशांसाठी नाही. रोहित काही काळ शांत होता. त्याने न थांबता TV पाहत राहिला. दीपिकाला त्याच्या या वागण्याने दुःख झालं, पण ती थांबली नाही. जर मला काही चुकीचं वाटतंय तर तुझं कर्तव्य आहे की तू माझ्या मागे उभं राहावं, ती म्हणाली. आता जास्त निर्धाराने वागू लागली. तिने ठरवलं की ती केवळ सासू नणंद यांच्या अपमानास्पद वागणुकीचं उत्तर देणार नाही, तर त्यांना योग्य धडासुद्धा शिकवेल. ती हुशारीने आपल्या पद्धती आखत होती. एके दिवशी घरात सगळ्यांसमोर प्रीतीने दीपिकाला खडसावत म्हटलं, तुझ्यासारख्या सुनांना शिकवण्यासाठी आम्हाला काहीतरी कठोर निर्णय घ्यावे लागतील. यावेळी दीपिकाने शांतपणे उत्तर दिलं, हो, बरोबर आहे. कठोर निर्णय घेतलेच पाहिजे, कारण चुकीचं वागणं आपण जास्त काळ सहन करू शकत नाही.
तिचं हे उत्तर ऐकून सगळे थोडे चकित झाले. यांच्या लक्षात येऊ लागलं होतं की ती आता पूर्वीसारखी गप्प बसणार नाही. ती आपलं काम करत राहिली, पण तिच्या प्रत्येक कृतीतून तिचा आत्मविश्वास दिसू लागला. सासू आणि नणंद अजूनही आपलं वागणं बदलायला तयार नव्हत्या, पण दीपिका आता त्यांच्याशी डगमगत नव्हती. ती हळूहळू घरातील इतर सदस्यांशी सहानुभूती मिळवू लागली. तिच्या संयमी आणि हुशार वागण्याने तिच्या बाजूने काही माणसं उभी राहू लागली. तिला माहीत होतं की तिला अजून लांबचा पल्ला गाठायचा आहे. तिने तिची वाटचाल सुरू केली. ती शांततामय तयारी आता पुढे करत होती. तिच्या हुशारीने सासू आणि नणंद खोटेपणा उघड करण्यासाठी ती योग्य वेळी योग्य पावले उचलत होती. हुंड्याच्या नावावर तिला होणाऱ्या अन्यायाला आता ती बळी पडणार नव्हती. तिच्या मनात एकच विचार होता, सत्याचा विजय होईल आणि या घरातील खोट्या गोष्टींचा शेवट करायचा. एके दिवशी दीपिकाला मालतीताईंचा, मीनाताईंचा फोन रेकॉर्ड करण्याची संधी मिळाली. ते त्यांच्या मोठ्या बहिणीशी बोलत होत्या आणि स्पष्ट शब्दात सांगतही होत्या, दीपिकाच्या माहेरकडचं जे सोनं आलंय ते अजिबात पुरेसं नाही. अजून 2 तोळ्याचं गहाण सोनं करायला सांगणार आहे. तिला माझ्या बोलण्याला नाही म्हणायची हिंमत नाही. ही गोष्ट ऐकून दीपिकाला अजून एका गोष्टीची खात्री पडली. सासू नणंद काही थांबणार नाहीत. त्यांनी ज्या पद्धतीने तिला हुंड्याच्या नावावर एठीस धरलं होतं त्याचा ती आता पुरावा गोळा करत होती. तिच्याकडे आधीच काही ऑडिओ रेकॉर्डिंग होते आणि ही नवीन गोष्टही तिने त्यात जोडली होती. दीपिकाला माहीत होतं हे युद्ध तिला एकट्याने लढणं कठीण होईल. घरातील काही सदस्य तिच्या बाजूने उभे राहिले. सासू आणि नणंद यांना सडेतोड उत्तर देऊ शकेल. एकदा जेवणाच्या वेळी दीपिका आजोबांशी बोलण्याचा निर्णय घेते. आजोबा, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, ती नम्रपणे म्हणाली. बोल बाळा, आजोबांनीही उत्तर दिलं. दीपिकाने सगळ्या गोष्टी नीट सांगितल्या. हुंड्याची मागणी, अपमान, तसेच तिला सहन करावा लागलेला त्रास तिने सांगितला. माझा हेतू कुटुंब एकत्र ठेवणे आहे, पण मला वाटतं की माझ्यावर अन्याय केला जात आहे. आजोबांनी तिचं बोलणं शांतपणे ऐकलं आणि म्हणाले, तू जे म्हणतेस ते योग्य आहे. मी यावर लक्ष देईन, पण तूही शांततेने पुढे जा. काही बोलायची गरज पडली तर मला कळव. आता दीपिकाला घरातल्या इतर सदस्यांकडून थोडासा धीर मिळू लागला. तिचा पुढचा मोठा टप्पा होता रोहितला सत्य जाणवणं. रोहित तिच्यावर प्रेम करतो, पण आई आणि बहिणीच्या प्रभावाखाली राहत असल्याने त्याने कधीच तिच्या बाजूने उभं राहायचा निर्णय घेतला नाही. एकदा दीपिकाने धाडसाने रोहितला बोलावलं. रोहित, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. ती म्हणाली, काय? रोहितने उत्सुकतेने विचारलं. तेव्हा तिच्या फोनमधील काही रेकॉर्डिंग्स आणि मेसेजेस त्याला ऐकवले. मीनाताईंचं हुंड्याच्या मागणीचं बोलणं ऐकल्यावर रोहित स्तब्ध झाला. प्रीतीने तिच्या मैत्रिणींबद्दल प्रीतीने तिच्या मैत्रिणींमध्ये दीपिकाचा केलेला अपमानही त्याने ऐकला. हे सगळं खरं आहे का? रोहितने विचारलं. त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट अपराधीपणाची छटा होती. होय रोहित, आणि हे सगळं काही भाग आहेत. मला माहीत आहे की माझ्या शांततेचा फायदा घेतला जात आहे, पण आता मला तुझ्या पाठिंब्याची गरज आहे. रोहितच्या मनात विचाराचं वादळ उठलं. त्याला जाणवलं, आई आणि बहिणीच्या कृतीमुळे दीपिका खूप त्रास सहन करत होती. मी यावर काहीतरी करेन, रोहितने तिला आश्वासन दिलं. दीपिकाला एक मोठी संधी मिळाली. जेव्हा मीनाताई आणि प्रीती एका दिवसाच्या सुट्टीवर जात होत्या, त्या काही नातेवाईकांच्या लग्नासाठी बाहेर जाताना दीपिकाला स्वयंपाकघरातील कामांची यादी देत होत्या. यावेळी त्या दोघी एकमेकांशी बोलत होत्या. आपल्याला परत आल्यावर तिच्या आईला बोलवायला हवं. तिला सांगू, जर सोनं आणलं नाही तर आम्ही तिला घराबाहेर काढू. ही गोष्ट दीपिकाने पुन्हा रेकॉर्ड केली. आता तिच्याकडे पुरेसे पुरावे जमा झाले होते. मीनाताई आणि प्रीती लग्नावरून परत आल्यावर दीपिकाने त्यांच्याशी सामना करायचं ठरवलं. रोहितलाही यामध्ये सामील होण्यासाठी तयार केलं. एका दुपारी सगळे जेवायला बसले असताना दीपिकाने शांतपणे बोलायला सुरुवात केली. आई आणि प्रीती, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, असं ती म्हणाली. बोल, पण उगाच नाटक करू नको, मीनाताई तिरस्काराने म्हणाल्या. दीपिकाने तिच्या फोनवरची सगळी रेकॉर्डिंग प्ले केली. मीनाताईंचं हुंड्यासाठीचं बोलणं, प्रीतीचं दीपिकाला बाहेर अपमानित करणं आणि त्यांच्या इतर गोष्टी सगळ्या घरासमोर ऐकवल्या. घरातील इतर सदस्यांनीही ह्या सगळ्या ऐकून त्यांनाही धक्का बसला. रोहितनेही रागाने विचारलं, आई, हे खरे आहे का? तुम्ही हुंड्याच्या नावाखाली तिला का त्रास देत आहेत? मीनाताई सगळ्यांसमोर स्तब्ध होत्या. प्रीतीही काही बोलू शकली नाही. दीपिकाने आता कुटुंबातील इतर सदस्यांनाही विश्वासात घेतलं. तिने सगळ्यांना सांगितलं, तिचा उद्देश घर एकत्र ठेवणे आहे, पण तिचा स्वाभिमान नेहमीच जपला जाईल. घरातील आजोबा तिने ऐकवलेली रेकॉर्डिंग ऐकल्यावर म्हणाले, मीना, तुला लाज वाटायला हवी. हुंड्याच्या नावाने मुलीला त्रास देणं ही आमच्या कुटुंबासाठी अपमानास्पद गोष्ट आहे. मी याला कधीच मान्यता देणार नाही. सगळ्या घराच्या रोषाला सामोरं गेल्यावर मीनाताईंनी मान खाली घातली. प्रीतीसुद्धा गप्प होती, कारण तिला माहीत होतं की ह्या सगळ्या गोष्टीत तीसुद्धा सामील होती. रोहितने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत दीपिकाला आधार दिला. दीपिका आता या कुटुंबातील इतर सदस्यांसोबत जास्त जवळीक साधत होती. मीनाताई आणि प्रीतीला त्यांच्या चुकीचा साक्षात्कार झाला असला तरी त्यांना आपल्या अपमानाचा राग आला होता.
घरातील सगळ्यांसमोर सत्य उघड झालं. त्यांच्यावर कडवट शब्दांची टीका दाखवली. दीपिका आता सगळ्यांच्या डोळ्यात एक शूर आणि संयमी स्त्रीप्रमाणे दिसत होती. तरीही मीनाताई आणि प्रीती पूर्णपणे हार मानण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. त्या दोघींच्या मनात अजूनही एक डाव चालू होता. मीनाताईंना आपली प्रतिमा खराब झाली आहे याची पूर्ण जाणीव होती. त्या आता घरात शांत राहू लागल्या, पण त्यांच्या डोक्यात अजूनही तिला हरवण्याचा विचार चालू होता. त्या प्रीतीला म्हणाल्या, आपल्याला अजून काहीतरी पाऊल उचलावं लागेल. जर ती पोलिसांपर्यंत गेली तर आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा नष्ट होईल. प्रीतीही हताश होती, पण ती म्हणाली, आई, मला वाटतं आपण थोडं थांबायला हवं. सध्या सगळे तिच्या बाजूने आहेत. तिला पुन्हा कसं फसवायचं याचा विचार करू. दीपिकाने मीनाताई आणि प्रीतीच्या शांततेला गोंधळाची पूर्वसूचना मानलं. तिने ठरवलं, आता आपल्याला पुढच्या गोष्टींसाठी तयार राहायला हवं. ती शांत राहिली, पण सतत घरातील सगळ्या हालचालींवर लक्ष ठेवत होती. ती रोहितला म्हणाली, तुझ्या आई आणि बहिणीचं वागणं बदलल्यासारखं वाटतंय, पण मला खात्री आहे की त्या काहीतरी नवीन कारस्थान नक्कीच करतील. रोहितही सावध झाला. त्याने दीपिकाला सांगितलं, मी आता तुझ्या बाजूने आहे. जर त्यांचं काही चुकलं तर मी तुझ्या समर्थनार्थ उभा राहीन. दीपिकाने आधी जमा केलेले पुरावे आता योग्य वेळेस उपयोगात आणायचं ठरवलं. तिने त्या रेकॉर्डिंग्स आणि मेसेजेसची प्रत पोलिसांच्या एका ओळखीच्या अधिकाऱ्याला दाखवली. माझा उद्देश त्यांना शिक्षा मिळावी असा नाही, पण त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव व्हायला हवी. पोलीस अधिकाऱ्याने तिला आश्वासन दिलं, जर त्यांचं वागणं पुन्हा चुकलं तर आम्ही योग्य ती कारवाई नक्की करू. तू बिनधास्त राहा. मीनाताईंनी प्रीतीच्या मदतीने दीपिकाच्या माहेरच्यांवर दबाव टाकण्याचं ठरवलं. त्या तिच्या वडिलांना फोन करून म्हणाल्या, तुमची मुलगी आम्हाला नडतीये. तिला सांगा घरात कसं राहायचं ते शिकवा. आम्हाला तिच्या माहेरकडून अजून काही मदत हवी आहे. दीपिकाचे वडील शांतपणे ऐकत होते, पण त्यांनी कोणतंही ठोस उत्तर दिलं नाही. त्यांनी ताबडतोब तिला फोन करून ही गोष्ट सांगितली. बाळा, तुझी सासू अजूनही मागे हटलेली नाही. तुझं वागणं मात्र योग्य आहे. तू जसं ठरवलं आहेस तसंच कर. तिला या गोष्टीने दुःख झालं, पण तिच्या निर्धाराला धक्का लागला नाही. प्रीती अजूनही दीपिकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत होती. ती एकदा तिच्या काही मैत्रिणींना घरी बोलावून दीपिकाचा अपमान करत होती. तिला स्वयंपाक येत नाही, घरकाम येत नाही आणि तरीही ती स्वतःला हुशार समजते. आमचं घर तिला सांभाळता येत नाही. दीपिका तिथेच होती, पण तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तिने या गोष्टीला एका सकारात्मक संधीसारखं घेतलं. त्या मैत्रिणी निघून गेल्यावर दीपिका शांतपणे प्रीतीशी बोलली, प्रीती, तुला काय वाटतं? तुझ्या अपमानाने मी खचून जाईल? मी हे सगळं सहन करतीये कारण मला कुटुंब एकत्र ठेवायचं आहे. पण जर मी ठरवलं तर तुझ्या वागण्याला मी उत्तर देऊ शकते. प्रीतीला काहीच बोलता आलं नाही.
दीपिकाच्या शांत संयमाने रोहित तिच्या बाजूने पूर्णपणे उभा राहिला. एके दिवशी तो मीनाताई आणि प्रीतीशी कठोरपणे बोलला, आई आणि प्रीती, तुमचं वागणं योग्य नाही. दीपिकावर आपण अन्याय केला आहे. तिने मला सगळं पुराव्यानिशी दाखवलंय. आता जर तिच्यावर कोणताही अन्याय झाला तर मी कडक भूमिका घेईन. मीनाताई आणि प्रीती थोड्याशा घाबरल्या. त्यांना कळून चुकलं की आता रोहितला त्यांच्या कारस्थानाची जाणीव झाली आहे. घरातील आजोबा आणि इतर वडीलधारी मंडळींनी दीपिकाच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतला होता. मीना, तुझ्या वागण्याने आपलं कुटुंब तुटण्याच्या मार्गावर आहे. दीपिका या घराचा अभिमान आहे. तिच्या आत्मसन्मानाला धक्का लागला तर आम्ही सहन करणार नाही, आजोबांनी कठोर शब्दात सांगितले. तेव्हा मीनाताईंना समजलं, त्यांचा खेळ आता संपला आहे. दीपिकाने तिच्या हुशारीने सासू आणि नंदेला पूर्णपणे पराभूत केलं. त्यांच्या खोट्या गोष्टींचा उलगडा झाला आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवायचं थांबवलं. प्रीती आता गप्प राहू लागली आणि मीनाताईही हळू आवाजात बोलू लागल्या. त्यांना जाणीव झाली होती, त्यांच्या चुकीमुळे कुटुंबातील त्यांचं स्थान कमी झालं आहे. दीपिकाला सासरचं घर पुन्हा उभं करायचं होतं, पण एका सशक्त व्यक्ती म्हणून. तिचं शांत व संयमी वागणं घरातील इतरांसाठी प्रेरणादायी ठरलं. सगळ्यांच्या डोळ्यासमोर ती आता केवळ सून नाही, तर कुटुंबाचा आधार बनली आहे. तिने सासू नणंदच्या चुकांना नम्रपणे शिक्षा दिली, पण त्यांना सुधारण्याची संधीही दिली. दीपिका आता केवळ सून नाही, तर कुटुंबाचा आधार बनली होती. तिने सासू आणि नंदेच्या चुकीला नम्रपणे उत्तर दिलं होतं आणि त्यांना सुधारण्याची संधीही दिली होती. जेव्हा तिचा विजय झाला तेव्हा घरातलं वातावरण हळूहळू सुधारायला लागलं. दीपिकाच्या शांत आणि संयमी तसेच धाडसी स्वभावाने घरातील प्रत्येकाला एक नवी दिशा मिळाली. सासूबाई आणि नणंद अजून त्यांच्या पराभवाने दुखावलेल्या होत्या, पण आता त्यांना समजलं होतं की त्यांच्या चुकीच्या वागणुकीमुळे घरातील नातेसंबंध कमकुवत झाले होते. दीपिकाने सासूबाईंवर उघड राग व्यक्त केला नव्हता. तिच्या वागण्यातून त्यांना आपली चूक समजली होती. मीनाताईंना आता आपल्या मुलाच्या आयुष्यातल्या आणि घराच्या भविष्यासाठी दीपिकाचं महत्त्व पटत चाललं होतं. एके दिवशी मीनाताई दीपिकाला हाक मारतात, दीपिका, थोडा वेळ आहे का? मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. त्या थोड्याशा नम्र आवाजात म्हणाल्या. दीपिकाला थोडं आश्चर्य वाटलं, पण ती त्यांच्या जवळ गेली. आई, सांगा ना. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, थोड्याशा शांत स्वरातच, माझं वागणं चुकीचं होतं आणि मला ते मान्य करायला हवं. आता वेळ आली आहे, पण मी आता मान्य करते. तुझा स्वभाव आणि तुझं धैर्य खरोखर प्रशंसनीय आहे. मी जे काही केलं त्याचा तुला खूप त्रास झाला, पण तू त्याला कधीही नकारात्मक प्रतिसाद दिला नाही.
दीपिका त्यांच्या बोलण्याने थोडी गहिवरली, पण तिने स्वतःला सावरत उत्तर दिलं, आई, मला तुमचं वागणं समजून घ्यायचं होतं. माझ्या दृष्टिकोनातून मी केवळ माझा स्वाभिमान टिकवण्यासाठी लढले. पण मला वाटतं की आपण आता सगळं विसरून पुढे जायला हवं. मीनाताईंनी डोळ्यात पाणी आणून मान हलवली. त्यांचा अभिमान आता कमी झाला होता. प्रीतीला तिच्या वागणुकीचा परिणाम दिसून आला होता. घरातील इतर सदस्यांनी तिला सरळ सरळ सुनावलं होतं. दीपिकाने तिचं मूकपणे केलेलं समर्थन आणि तिला दाखवलेला आदर पाहून तिच्या मनातही हळूहळू बदल घडू लागला. दिवशी दुपारी प्रीती दीपिकाच्या जवळ आली. दीपिका, मला वाटतं मला तुझी माफी मागायला हवी. दीपिका थोडी शांत राहून म्हणाली, प्रीती, माफी मागणं आणि ती स्वीकारणं या दोघांनाही मोठेपणा असतो. मला तुझं माफी मागणं ऐकून खूप बरं वाटलं. आपण आता नवीन सुरुवात करूया. प्रीती थोडी हसली. आता दीपिकाशी थोडी गप्पा मारू लागली. ती आपल्यावरच टीका होईल या भीतीतून बाहेर आली आणि हळूहळू त्या दोघींमधली कटुता कमी होऊ लागली. दीपिकाने घरातील वातावरण बदलण्यासाठी स्वतः पुढाकार घेतला. ती सगळ्यांसोबत घरातील जबाबदाऱ्या वाटून घ्यायला लागली. सासू आणि नणंद इतर सदस्यांबरोबर काम करताना त्यांना कधीही कमीपणा वाटू दिला नाही. ती एकदा सगळ्यांना म्हणाली, आपण एक कुटुंब आहोत. जर आपण एकमेकांना मदत केली तरच हे घर सुखी राहील. त्यामुळे सगळ्यांनी थोडं थोडं काम करायला हवं. या विचाराने घरातील इतर सदस्यांनाही आनंद झाला. सगळे एकत्र काम करायला लागले आणि घरातील नातेसंबंध अधिक मजबूत होत गेले. मीनाताईंचा अभिमान आता पूर्णपणे गळून पडला होता. त्या एके रात्री रोहितला म्हणाल्या, रोहित, माझी चूक झाली हे मला आता समजलंय. दीपिकासारखी सून मिळणं हे आमचं भाग्य आहे. मी तिचा योग्य प्रकारे आदर केला नाही. तिला त्रास देऊन आम्ही केवळ स्वतःचं नुकसानच करून घेतलं. रोहितने त्यांना समजावलं, आई, तुम्हाला वेळ लागला हे खरं, पण तुम्ही तुमची चूक मान्य केली हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आपण सगळ्यांनी मिळून नवीन सुरुवात करायला हवी. मीनाताईंनी मान हलवली. त्या मनापासून बदलायला तयार झाल्या. घरातील सगळं सुरळीत झाल्यावर दीपिकाने पुढाकार घेऊन एक छोटासा समारंभ आयोजित केला. त्यात घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन नवीन सुरुवात करण्याचं वचन दिलं. दीपिका म्हणाली, आपण सगळे काही चुका केल्या, पण त्या चुका मागे ठेवून एकत्र राहणं महत्त्वाचं आहे. मीनाताई आणि प्रीतीही यावेळी दीपिकाला उघडपणे धन्यवाद देत म्हणाल्या, माफ केल्यास आणि आमचं घर एकत्र ठेवलंस, याबद्दल आम्ही तुझं मनापासून आभार मानतो. घरातील प्रत्येकाने आपलं योगदान देऊन कुटुंब सुखी ठेवण्याचा निर्धार केला. दीपिका सासरच्या कुटुंबातील आदर आणि विश्वास मिळवण्यात यशस्वी ठरली. मीनाताई आणि प्रीती आता तिच्या कुटुंबासाठी आधार बनल्या. दीपिकाच्या हुशारीने आणि संयमाने घरातील प्रत्येकजण एकत्र आला. नातेसंबंधातील कटुता संपली आणि कुटुंब आता एका प्रेमळ वातावरणात राहायला लागलं. सत्य आणि संयमाच्या जोरावर तिने केवळ अन्यायाचा प्रतिकार केला नाही, तर संपूर्ण कुटुंबाला एक नवा मार्ग दाखवला. या प्रवासाने हे दाखवून दिलं की संकटांना शांतपणे आणि हुशारीने समोरे गेल्यास कोणत्याही कठीण परिस्थितीचा सामना करता येतो. सुखी कुटुंब हे केवळ प्रेमाने आणि परस्पर विश्वासानेच निर्माण होतं आणि दीपिकाने हे सिद्ध करून दाखवलं. प्रेक्षक मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला आजच्या कथेबद्दल काय वाटतं? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की मांडा आणि कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.